नमस्कार मित्रांनो, मी Vilas chatur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2024 याच्यावरती मी ऑलरेडी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत. अजून एक व्हिडिओ मी याच्यावरती तयार करत आहे. काही मुलांचे अजूनही काही प्रश्न आहेत, खूप छोटे छोटे प्रश्न आहेत, साधे प्रश्न आहेत, पण त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे ना. असेच जर काही मुलांचे अजून काही प्रश्न असतील त्यांच्यापर्यंत पण ही माहिती जावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, प्रश्न असा आहे का मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये प्रॅक्टिस करायची का ओपन ऑफिस म्हणजे लिब्रा सॉफ्टवेअरमध्ये प्रॅक्टिस करायची. दुसरा प्रश्न आहे पेज सेटअप आणि मार्जिंग्स, पेज सेटअप आणि मार्जिंग काय असणार आहे. तिसरा प्रश्न आहे यूज माऊस, माऊस वापरायचा का नाही किंवा माऊस वापरायला मिळेल की नाही. बिग पॅसेज म्हणजे काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे का पहिल्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्याच्यामध्ये खूप मोठमोठे पॅसेज आलेले आहेत मुलांना, तर आम्हालाही तसेच मोठे पॅसेज येतील का. त्याच्यानंतर एक कीबोर्ड टाईप, कोणत्या प्रकारचा कीबोर्ड वापरावा टायपिंगच्या प्रॅक्टिससाठी आणि तिकडे आम्हाला कोणत्या प्रकारचा कीबोर्ड येईल त्याच्याबद्दलचं माहिती द्या. आणि अजून एक आहे मोबाईलवरती प्रॅक्टिस कशी करायची, मोबाईल ॲप. मित्रांनो, आपण पहिला प्रश्न घेऊया, मायक्रोसॉफ्ट वर्ड का ओपन ऑफिस. मित्रांनो, अजून नोटिफिकेशन आलेले नाही आहेत. तुम्ही सध्या मायक्रोसॉफ्ट वर्ड हे प्रत्येक कम्प्युटरमध्ये इझी अवेलेबल्स आहे. ओपन ऑफिस ही गोष्ट खूप विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे किंवा ज्यांना माहीत आहे ठीक आहे, पण आता मायक्रोसॉफ्ट वर्ड हे प्रत्येक कम्प्युटरमध्ये असतंच. मायक्रोसॉफ्टचं एक युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर आहे जे तुम्ही डॉक्युमेंट एडिट करण्यासाठी वापरलं जातं आणि आज सगळ्याच विद्यार्थ्यांना मायक्रोसॉफ्ट वर्ड माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्येच प्रॅक्टिस करा. तुम्हाला एक्झामला कोणतं सॉफ्टवेअर येईल याची काही गॅरंटी नाही आहे, पण तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे. तुम्हाला सॉफ्टवेअर जरी कोणतं आलं तर त्या सॉफ्टवेअरच्या ऑपरेशनची तुम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आणि समजा जरी तुम्हाला ओपन ऑफिसचं नोटिफिकेशनमध्ये लिहून आलं तर ओपन ऑफिस शिकण्यासाठी फक्त 2 दिवस कालावधी खूप झाला, कारण तुम्हाला तिथं टायपिंगची एक्झाम द्यायची आहे, तुम्हाला कम्प्युटरच्या ऑपरेशनची एक्झाम नाही द्यायची. पहिला हा मुद्दा क्लिअर करा. त्याच्यामुळं हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही आहे का तुम्ही प्रॅक्टिस कोणत्या सॉफ्टवेअरवरती करावी. आता सध्या तुमच्याकडे जे सॉफ्टवेअर अवेलेबल्स आहे त्या सॉफ्टवेअरवरती तुम्ही प्रॅक्टिस करा. तर मायक्रोसॉफ्ट वर्ड हे सगळ्यांकडे अवेलेबल्स असेल, त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यानंतर पेज सेटअप आणि मार्जिंग, काही विद्यार्थ्यांचं मी कमेंट वाचलेलं आहे का सर पेज सेटअप आणि मार्जिंग कशी करायची. मित्रांनो, पेज सेटअप आणि मार्जिंग तुम्हाला विचारणार नाही, आणि जरी विचारलं तसं नोटिफिकेशनमध्ये जर समजा तुम्हाला सांगितलं का मार्जिंग आणि पेज सेटअप तुम्हाला करायचं आहे तर ती गोष्ट शिकण्यासाठी फक्त 5 मिनिट लागणार आहेत. 5 मिनिटामध्ये तुम्ही पेज सेटअप आणि मार्जिंग शिकू शकाल. त्याच्यासाठी तुम्हाला सातत्याने प्रॅक्टिस करायची गरज नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला जिल्हा न्यायालयाची भरती घेणार आहेत किंवा जे भरती करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला टायपिंग मस्ट आहे.
टायपिंगच्या क्रायटेरियावरती तुमची भरती करणार आहेत. तर पेज सेटअप आणि मार्जिन्स हा मुद्दाही आता सध्या महत्त्वाचा नाही. तुमच्या डोक्यात जर तो विषय येत असेल तर त्याला तुम्ही बाजूला ठेवा. आणि समजा जर नोटिफिकेशनमध्ये तशा काही गोष्टी लिहून आल्यात का पेज सेटअप आणि मार्जिन तुम्हाला करायची आहे, तर तुम्ही ते 5 मिनिटात शिकू शकाल. त्याच्यामुळे तो एवढा महत्त्वाचा मुद्दा नाहीये. तिसरी गोष्ट, यूज माऊस. म्हणजे काही विद्यार्थ्याचं हे एका बॅकस्पेस वापरू शकत नाही, मग आपण माऊस वापरू शकतो का? तर तुम्हाला तिथे टायपिंग करायची आहे मित्रांनो. माऊस तुम्हाला वापरायला मिळेल. तुम्हाला कम्प्युटर हँडल करण्यासाठी माऊसची गरजच लागते. विदाऊट माऊस तुम्ही कम्प्युटर हँडल करू शकत नाही. तर तुमचा माऊस वापरला जाईल. फक्त ज्यावेळेस तुम्ही टाईप करत असाल त्यावेळेस होऊ शकतो तुमचा माऊस त्यावेळेस तिथं त्या बॉक्समध्ये ज्या ठिकाणी तुम्ही टायपिंग करता त्या ठिकाणी लॉक असेल, पण असं असू शकत नाही, कारण माऊसने काय टायपिंग होणार नाहीये. त्याच्या माऊस वापरायचा मिळेल किंवा नाही मिळेल हा मुद्दाही तुमचा इथं संपलेला आहे, कारण माऊस शिवाय तुम्ही कम्प्युटर ऑपरेट करू शकत नाही. जिल्हा न्यायालय तुमची परीक्षा घेणार आहे, तुम्हाला सजा नाही सुनावणार. म्हणजे माऊस काढून टाकला कम्प्युटरचा आणि आता ओके तुम्ही वापरा, दाखवा मला कम्प्युटर वापरून, असं काही करणार नाहीये. त्याच्यामुळे माऊस असणार आहे तुमच्या कम्प्युटरला, तुम्ही कम्प्युटर ऑपरेट करू शकाल. तुमच्या टायपिंगची जो बॉक्स असेल टायपिंग त्याच्यामध्ये करायचं आहे ते त्या सगळ्या गोष्टी तुम्ही माऊसने ऑन करू शकाल, ते सगळ्या गोष्टी होऊ शकेल. त्याच्यामुळे माऊस यूज आहेत. त्यानंतर आहे बिग पॅसेज. म्हणजे काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे का पहिले जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते त्यांना मोठमोठे पॅसेज आलेले, तर तसं नाही आहे. होऊ शकतं टेक्स्टची साईज मोठी असेल, तुमचे मोठमोठे शब्द असू शकतील त्या पॅसेजमध्ये. आणि असंही नसतं मित्रांनो, तुम्हाला जे पॅसेज दिले जातात ना ते स्टोरीज टाईप असतात, काहीतरी तुम्हाला एक आर्टिकल्स असतं आणि त्यानुसार ते शब्द असतात. असं नाही का तुम्हाला मोठमोठे शब्द धरले आणि टाकले त्या पॅसेजमध्ये, असं काही नसतं. फक्त तुमचं जे आर्टिकल आहे त्या आर्टिकलनुसार काही शब्द असू शकतात, ते मोठ्या साईजचे असतील थोडेसे. तर त्याच्यामुळे असं काही गृहीत धरू नका का सगळे शब्द सगळे भले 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 मोठमोठे टाकून दिले तुम्हाला, असं नसणार आहे. एक आर्टिकल किंवा एखादी स्टोरी टाईप तुम्हाला पॅसेज असणार आहे, तो पॅसेज तुम्हाला टाईप करायचा आहे. फक्त तुम्हाला युनिट जे आहे ते लक्षात ठेवायचं. मराठीसाठी 1500 की स्ट्रोक असतील आणि इंग्लिशसाठी 2000 की स्ट्रोक असतील, ते जास्त नसणार याच्यापेक्षा. हे फिक्स आहेत, हे युनिटच आहेत टायपिंगचं स्पीड मोजण्याचं. एका मिनिटासाठी 1 मिनिटमध्ये तुम्हाला 30 शब्द लिहायचे. 30 शब्द म्हणजे किती कॅरेक्टर लिहायचे? 3 5 15, म्हणजे 150 की तुम्हाला प्रेस करायचे आहेत. आणि हे की प्रेस करताना त्याच्यामध्ये स्पेस बार पण काउंट होतो. की स्ट्रोकमध्ये स्पेस बार काउंट होतो, शिफ्ट काउंट होत नाही. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की की स्ट्रोकमध्ये शिफ्ट काउंट होतो का? तर नाही, शिफ्ट काउंट होत नाही, कारण शिफ्ट दाबल्यानंतर दुसरं बटन दाबायचं आहे, त्यावेळेस तुमच्या मराठीचं अक्षर तिथे दिसणार आहे. आता शिफ्ट का दाबायचं आहे काही ठिकाणी? तर मराठीमध्ये तुमचे जे अक्षर आहे ते जास्त आहे आणि इंग्लिशचे जे बटन्स आहे हे फक्त आपल्याकडे 26 आहेत. त्याच्यामुळे इंग्लिश आणि मराठीमधले अक्षर जास्त असल्यामुळे काही शिफ्ट नंतर तुम्हाला ते अक्षर त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये इन्सर्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला शिफ्ट दाबून ते बटन दाबल्यानंतर तुमचं ते मराठी कॅरेक्टर येतं, म्हणून तुम्हाला शिफ्ट बटन दाबायचं. म्हणून शिफ्ट तुमचं की स्ट्रोकमध्ये काउंट होणार नाही, पण तुमचा स्पेस बार काउंट होईल. बॅक स्पेस हा तुमचा की स्ट्रोकमध्ये काउंट होत नाही, कारण तो तुम्ही इरेज करण्यासाठी वापरला जातो. समजा बॅकस्पेस अलाउड जर नसेलच तुम्हाला तर प्रश्नच नाही, समजा असेलही तर तो की स्ट्रोकमध्ये काउंट होणार नाही. फक्त काय काउंट होईल तुमचं कॅरेक्टर विथ स्पेस. आणि एका मिनिटाला तुमचं जर स्पीड 30 असेल WPM, म्हणजे एका मिनिटाला जर 30 शब्द लिहायचे तर म्हणजे किती 150 कॅरेक्टर. त्याच्यावर पॅसेज मोठे असतील का तर बिलकुल नाही, 1500 आणि 2000 हे त्याचं युनिट आहे, तेवढं फिक्स असणार आहे 10 मिनिटासाठी. त्याच्यानंतर कीबोर्ड टाईप. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही कोणता कीबोर्ड वापरावा. MPC skill टेस्टसाठी लिनोवाचे कीबोर्ड्स सजेस्ट केलेले काही लोकांनी, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे MPCच्या स्किल टेस्टवरती. आम्ही कोणता कीबोर्ड वापरावा. जर ही परीक्षा TCS घेणार असेल तर त्या ठिकाणी लॉजिटेकचे, काही ठिकाणी SRचे आणि काही ठिकाणी लिनोवाचे कीबोर्ड आहे, पण तुम्हाला सारखेच कीबोर्ड येतील, तर शक्यतो लिनोवाचेच कीबोर्ड तुम्हाला येतील. पण TCS कडे सध्या तरी त्याच प्रकारच्या मशीन्स आणि कम्प्युटर्स आहे. पण कीबोर्डमध्ये जर बघितलं तर तुम्हाला कीबोर्डमध्ये दोन प्रकार येतात, लक्षात ठेवा. तुमचं एंटर बटन जे आहे ते असं एल टाईपमध्ये येतं आणि एक येतं स्ट्रेटमध्ये. जर एल टाईप एंटर जर असेल तर तो वेगळा कीबोर्ड आहे आणि स्ट्रेट बटन असेल तर तो वेगळा कीबोर्डचा लेआउट आहे. आता या दोघांमध्ये फरक काय, तर इथं बॅकस्पेस हे जे आहे ना हे मोठं भेटतं, एल टाईप कीबोर्डला बॅकस्पेस जे आहे ते छोटं भेटतं. त्याच्यामुळे काय होतं, मराठीमधले एक किंवा दोन बटन जे आहे ते वरती खाली होतात, त्यामुळे टाईप करताना थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतो, पण खूप प्रॉब्लेम येईल असं काही नाही. तर तुम्ही सध्या एल टाईप कीबोर्डच्या बटनावरती कीबोर्डवरती प्रॅक्टिस करत असाल तर चालू ठेवा, शक्य असेल तर विकत घ्या, नसेल तर त्याच्यावरती प्रॅक्टिस करू शकता. पण जर स्ट्रेट बटनचं कीबोर्ड असेल, भले तो कोणत्याही कंपनीचा असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यावरती प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला दोन्ही कीबोर्डचे पिक्चर्स डिस्प्लेवरती दाखवतो, ते बघून घ्या, एल टाईप कीबोर्ड आणि स्ट्रेट कीबोर्ड. ठीक आहे, म्हणजे तुमचं ही गोष्ट क्लिअर झाली की कीबोर्ड कोणता वापरावा. सध्या तुम्ही जो वापरत असाल तो वापरा, जर शक्य असेल तर स्ट्रेट एंटरवाला कीबोर्ड घ्या, नसेल तरी एल टाईप कीबोर्ड जरी वापरला तरी काही फरक पडणार नाही. फक्त तुमचं एक बटन जे आहे ते ह्या बाजूचं जे बटन आहे ते वरती जातं आणि याच्यामध्ये ते बटन खाली येतं, म्हणजे एक आणि दोन बटनाचा फक्त फरक आहे, बाकी सगळ्या कीज ज्या आहेत त्या सारख्याच आहेत. त्यानंतर प्रॅक्टिससाठी मोबाईल ॲप कोणतं करायचं याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, आपण चॅनलवरती बघा का मोबाईलच्या ॲप थ्रू तुम्ही कशी प्रॅक्टिस करणार. फक्त लक्षात ठेवायचं की मोबाईलच्या ॲप थ्रू कृतीदेव 055 हा फॉन्ट नाही आहे, तिथं आहे कृतिदेव 0110, कृतिदेव 010 हा फॉन्ट आहे, 55 नाही. पण असं काही फरक पडणार नाहीये, 10 असेल किंवा 55 असेल. आणि तिथं मराठी भाषा नाही, हिंदी भाषा आहे, पण तुम्ही त्या हिंदीला मराठी समजा आणि टाईप. असं स्पेशली मोबाईलमध्ये कृतिदेवचं 055चं कोणतंही ॲप नाहीये. खूप काही जुगाड केल्यानंतर तुम्ही ती गोष्ट करू शकाल, पण त्यासाठी तुम्हाला खूप प्रोसेस करावं लागेल, त्याच्यानंतर ती गोष्ट पॉसिबल आहे. आणि ही सगळ्याच विद्यार्थ्यांना पॉसिबल असेल असं नाहीये, त्याच्यामुळे त्या फंदात पडू नका. मोबाईल ॲपवरून तुम्ही साधं सिंपल जे आहे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते ॲप वापरा आणि त्याच्यानुसार टायपिंग करा, नक्कीच तुमचं सक्सेस होऊ शकेल. अजूनही जर तुम्हाला काही डाऊट असेल, मला असं वाटतं आता काही डाऊट नसणार आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, सारखे मला मेसेज येतात का सर पॅसेज पाहिजे. मित्रांनो, तुमच्याकडं रोज जर पेपर येत नसेल तर एखादा एक दिवस पेपर घ्या, त्याच्यामध्ये खूप आर्टिकल्स मिळतील तुम्हाला आणि सरळ ते आर्टिकल टाईप करायला सुरुवात करा. रोज तुम्हाला कंटेंट भेटेल. वर्डमध्ये त्या फाईल सेव्ह करून ठेवा, त्याच्या PDF बनवा आणि त्याच फाईल परत तुम्ही वापरा. रोज तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट कोणीही आणणार नाही मार्केट. माझ्याकडे जे कंटेंट आहे ते मी ऑलरेडी प्रोव्हाइड केलेलं आहे. मी अजूनही माझ्याकडे काही कंटेंट असेल ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलाच आहे खाली, तुम्ही मेसेज पाठवा. जेवढं कंटेंट असेल तेवढं मी पाठवेल, पण ते कंटेंटही तुम्हाला काही दिवसांनी कमी पडणार आहे, कारण तुम्ही एका दिवशी जर 5-5 10-10 पॅसेज जर मारले किंवा टाईप केले तर असे कितीही पॅसेज तुम्हाला दिले तर तुम्हाला ते कंटेंट कमी पडणार आहे. त्यासाठी स्वतःचं कंटेंट स्वतः शोधा. म्हणजे एक न्यूजपेपर घ्या, इंग्लिश असेल तर इंग्लिशसाठी घ्या, मराठी असेल तर मराठी न्यूजपेपर घ्या, किंवा एखादं बुक्स घ्या आणि त्या बुक्समधले उतारे किंवा त्या बुक्समधले आर्टिकल्स किंवा न्यूजपेपरमधले आर्टिकल्स टाईप करा. तेच शब्द आहेत, तेच अक्षर आहे आणि त्यांनी तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. त्याच्यामुळे पॅसेज याला त्याला मागू नका आणि ठीक आहे कोणी दिले तर ठीक आहे, नाही दिले तर तुम्ही स्वतःचं कंटेंट स्वतः शोधा. आणि लक्षात ठेवायचं, जर तुम्ही वर्डमध्ये टाईप करत असाल तर वर्डमध्ये पॅसेज काउंट कसा करायचा 1500 की स्ट्रोकचा, त्याची ट्रिक्स मी आता सांगतोय ती बघून घ्या. तर अशा प्रकारचा तुम्हाला तुमचा पॅसेज जो आहे तो 1500 की स्ट्रोकचा काउंट करायचा, ही अशी पद्धत आहे, ती तुम्ही बघितली. अशा प्रकारचे तुम्ही कंटेंट टाईप करा, 1500 की स्ट्रोकपर्यंत टाईप करून ठेवा, असे तुम्ही पॅसेज तयार करा आणि तेही तुमच्या मित्रांना तुम्ही देऊ शकता. पॅसेज टाईप केलेले एकमेकाला तुम्ही एकमेकाचे पॅसेज जे आहेत ते शेअर करू शकतात मित्र मित्र, त्याच्यामुळे तुम्हाला कंटेंटची गरज पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, नाही केलं लाईक केलं तरी चालेल. आणि अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर मी देतोच. प्रत्येक कमेंट ही वाचतो, इमिजिएटली त्याचं मी आन्सर देतो. तुम्ही पहिला युट्यूबर बघितला असाल असा तर त्याचं इमिजिएटली तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो. मित्रांनो, जर तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडे असेल तर मी जरूर देईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नाही केलं तर असं काही फरक पडणार नाही, वाटलं तर करा सबस्क्राईब, नाही तर तुमची मर्जी. परत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, एका नवीन माहितीमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.